धाराशिव जिल्ह्यातील परांडा विधानसभा निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली. 27व्या फेरीत शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांच्यावर 1509 मतांनी निसटता विजय मिळवला. मतमोजणी पूर्ण होताच राहुल मोटे यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. त्यानंतरही निकाल कायम राहिला. यामुळे शिवसेनेचे तानाजी सावंत यांना 1,03,254, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राहुल मोटे यांना 1,01,745, वंचितचे प्रवीण रणबांडगुल यांना 12,698 मते मिळाली. या विधानसभा निवडणुकीत 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. 3,30,773 मतदारांपैकी 2,30,975 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. या विधानसभा मतदारसंघात 69.83% मतदान झाले होते. ही निवडणूक अतिशय अटीतटीची झाली. या मतमोजणी दरम्यान शेवटच्या फेरीपर्यंत कोण विजयी होईल हे सांगता येत नव्हते. अखेर या अटीतटीच्या निवडणुकीत माजी मंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांनी राहुल मोटे यांचा निसटता पराभव केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.